आलो आलो आलो. पोराला सहलीला सोडवाय गेलते, आत्ताच आलेत. काय झालं एवढ्या रात्री? झोपी आहे ना, पोरग गेलंय सहलीला आता. काय तेव गेला सहलीला, आम्हाला काय कधी घर सोडून जायचं माहितीच नाही लेकरांना. कधी लावलं नाही आपण, त्याच्यामुळे आम्हाला कोणाला झोप आहे ना. ताडी जाग आम्ही तिघं बी जागीच आहेत, बसलो तर. काय करावा आणि काय नाही. आवाज कमी करा बाई तुमचा.
नाही टाकली ही नाही चालेल.
तिथं टाकली नाही.
शिरूरकर, तुम्ही नाही जेवण झालं का नाही? शिरूरकर, तुमचं जेवण बिवण झालं का नाही? तुम्ही पण लय उशीर आज. तुम्ही का लय उशीर केला शिरूरकर? तुमचं झालं का जेवण बिवण? व्हिडिओ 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 दिसत नाही, बंद केलाय. दिसायचं बंद केलंय, बंद केलंय. काय बसून बसून पाठात गेलं या हिरब. आज चालू आहे स्वयंपाक करायला, लेकराला जायचं म्हणून. काय नु करा बाय नु करा, हिरब चालूच आहे. बघू दे. मामा काय म्हणते तिकडा ना?
मी सांगते हो.
आता जेवण झालं हो का? लय उशीर केला तुम्ही शिरूरकर जेवायला. ट्रिप वरनं कधी आलात रात्री? ट्रिप करायला गेलता, ट्रिप वरनं कधी आलात रात्री? आज एक सहल होती हो का?
बोलतात का? ही काय ट्रिपच गेली आता. ट्रिपच गेली दाद्याची सहलीला. 2-3 दिवस जायची सहल. ते आले उलट. मार्ग आहे का आपल्याला? ते नेट संपलं वय. बर बर बर, संपा नका, संपून द्या, जाऊ द्या. आता काय कर, हातात आहे का इरब बघायला? ह्याला संपत आहे, आमचं बी संपत आहे. वायफाय काय नू वायनू जोडून चला चालवायचं, काय करता? नेटला कुठं कमी आहे का संपायला? नेट संपतच.
आहे का जावई बापू सोनवणे, जेवण झाले? जेवण झाले दोन दिवस झाले.
चला पटपट पट लाईक कमेंट होऊन जाऊन द्या. कोण कोण आहे शिशीवरती खाली या.
मला आवाज.
ट्रिपला कोण गेलं आहे आणि कुठं? मुलगा गेलाय, मुलगा शिरूरकर मुलगा गेलाय आणि भरपूर लांब गेलाय. 3 दिवसाची ट्रिप आहे या. 3 दिवसाची या, डायरेक्ट आता गुरुवारीच येणार आहे इथं. मुलगा गेलाय, तो गेला, त्याच्यामुळे आम्हाला कर्मा कधी घर सोडून जायचं माहितीच नाही लेकरांना, कधी लावलंच नाही. त्याच्यामुळे मग आम्हाला कर्म नाही हो का. आम्ही तिघं बी जागीच आहेत, बसलो ते येड्यावाने. आता सोडून आलेत शाळेमध्ये त्याच्या आणि बसलोत घरी. कुठं मला सांगता नाही येत व, लय लांब लांब गेली या, लय लांब लांब गेली. मला ते गावांची नावं लक्षातच नाहीत राहिले. सिंधुदुर्ग, कोकण, कोल्हापूर असे बरेच बरेच चांगले ठिकाणी ठिकाणी बऱ्या बऱ्याच चांगल्या ठिकाणी गेलेले आहे त्यांची सहल चांगल्या. चला लाईक करा पटपट पटपट लाईक करून घ्या. लाईक करा इसरू नका हो.
शिशीवरती 8 लाईक तरी नको का होयाला? वहिनी, तुम्हाला मी 2 नंबरला लाईक डन केलंय. धन्यवाद, धन्यवाद मनापासून. चला पटपट पटपट लाईक डन.
बॅलन्स टाकू काय मामा?
2 नंबरला लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. चला पटकन लाईक करून घ्या हो पटपट. 10 जण आहेत शिशीवरती. 10 जणांपैकी 8 लाईक तरी नको का? वहिनी, तुम्ही कुठल्या गावाला आहात? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत, त्या गावचे आहे मी. अहिल्यानगरचे आहे मी. तुम्ही कुठून आहात?
दुसरं.
हॅलो हॅलो हॅलो, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. चला पटकन लाईक कमेंट या. वहिनी, मी पण कर्जत मधलाच आहे, पण पुण्याला असतो. मलठण सीना नदी. मलठण कुठे हो?
हो बर.
होय, तिकडलं मलठण ना? हो का, मलठणचे दादा. बर बर बर, छान छान वाटलं. मलठण माहिती आहे आपल्याला. मलठण आपल्या कर्जतच्या पलीकडलंच ना हो? हो, आम्ही दुर्गावचे, दुर्गाव मधला दादा आम्ही दुर्गाव. तुम्ही मलठणच आहेत, आम्ही कर्जत पासून दुर्गाव आहे, त्या दुर्गावच, दुर्गाव मधला आहोत आम्ही. शिरूरकरांनी काय टाकले बाबा? चक्र चक्रव्यूह टाकले. कशाचे चक्र टाकले शिरूरकर? चक्रात भिंगून फिंगवा आम्हाला गोल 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 गर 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 गर. हॅलो हॅलो हॅलो, कुत्र्यावाले हॅलो. चोंडीचा पडगाव माझे गावाजवळ मलठण आहे. हो माहिती माहिती, मलठण माहिती, चोंडीपशी या. हो माहिती व दादा, आम्ही दुर्गावचेत. दुर्गाव माहिती असेल तुमचे दादा.
चला पटपट पटपट लाईक, डबल टॅप करून लाईक करा. Hello hello hello.
चक्र म्हणजे काय सांगू का?
हम्म.
रेंज.
रेंजचा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे, बरोबर. मामा हसतेत, हसा मामा हसा. जावाय बापू बोलून घेऊन आले काय मामाला? जावाय बाप्पू आले बा मामाला पळत पळत घेऊन. काय खरं नाही रे देवा देवा देवा, लय अवघड आहे रे. 4 नंबरला हजेरी लावली. हा बेले बेले मामा, रात्रीचे जेवण झाले का? हो झालं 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 मामा. बेले का नाही जावायाला जेवायला? जेवाय नाही, जावायाला जावायला बेलं नाही तर काय म्हणावा. आता जावायाला बेलणं आमचं कर्तव्यच आहे मामा म्हणावा. <laughs> मामा खरोखरच मगाशीच नाव काढलं होतं. मगा मी थोडा वेळ लाईव्ह घेतला. दुर्गावचे तळे तिथे मच्छीचे हॉटेल आहे. तुम्ही जेवण केले हॉटेलला? हॉटेलला लावा. हो, ते आमच्या सोयऱ्यांचं हॉटेल आहे, म्हणजे पाहुण्यांचं हॉटेल आहे. ताई माझा बॅलन्स संपला होता. हो मामा, ऐकलं मी, ऐकलं. मी आता रिचार्ज केला आहे. हो का मामा? अहो मामा, तुमचा नंबर बी नाही. मी त्यांना म्हणलं होतं मामा 2 दिवस झाले येईनात, काय भानगड आहे काय कळाना. आणि मी म्हणलं त्यांना, तुमच्या जावयांना, की मामा म्हणले ताई मी कॉल करणार आहे या, पण कसा करू काय मला काय कळानाच असं मला म्हणत हो. मी त्यांना ते म्हणले, जावाय म्हणले त्याचं काय असतं तवा मामा, करायचा असतो कॉल. मी रिचार्ज केल्यावर आलो होत, पण आपली लाईव्ह बंद होती. हो मामा, तुम्ही झोपता का नाही? नाही ना झोपत, काय सांगावं. 9665 कॉल करा. हो मामा, स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. जावाय तुम्हाला नंबर टाकलाय. नाही झोपत काय सांगा. आणि हा मामा सांगते, छाया ताईंच्या लाईव्ह वरती गेलो हो, जावाई भेटले, ते बोलले लाईव्ह चालू आहे तुमच्या लेकीचा. <laughs> मामा काय झालं, मुलगा गेलाय सहलीला, आता सोडूनच आले तुमचे जावाय बाप्पू. झुरो किती वेळ झाला तुमची लाईव्ह आहे? आता चालू केलाय आम्ही लाईव्ह. आमचा लाईव्ह रोज 9लाच असतो, पण आज मुलगा गेलाय सहलीला, त्याच्यामुळे आम्हाला करमना. हो करतो जावाय बाप्पू, मामा म्हणतात करतो जावाय बाप्पू. <laughs> करा करा करा. आणि काय झालं, मुलगा गेलाय सहलीला, त्याच्यामुळे आम्हाला कर्मना हो का आम्ही ना तिघ मुलगी तुमचा बसलो चितागणी. मग त्यांना म्हणलं थांबा जरा कर. कडे नंबर आहे ताई तुमचा. <laughs> मामा म्हणते तुमचा नंबर आहे माझ्याकडं. <laughs> जावाय बापू सेव्ह करून ठेवलाय मामांनी. कॉल नाही केला तर उद्या बोलणार नाही. <laughs> आता काय खरं नाही बाबा, जावाय तुम्ही बघून घ्या. मामा जावाय बघून घ्या. मामा बी हसतेत. हसान काय आहे आता. आणि त्याच्यामुळे काय झालं, झोप याय ना आम्हाला कुणालाच. मग म्हणलं चला आता लाईव्ह चालू करू आपलं, तरी होईन तेवढा. इरब कंठाळा कंठाळा आलाय, जीव आंबून गेलाय समद्यांचाच. त्याला बी झोप नाही, इरब बसला नाही. ब चालू आहे, जायचंय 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 सहलीला जायचंय, सहलीला जायचंय, लेकरांचा नाट. इरभ तोंड बारीक झाले, आता झोपतोय का काय उड्या मार काय माहिती. इतक्या वाढू कधी नाहीत आपण कुणीच, मामा बी नाहीत राहत, आपणच नाही, मामा पण इतक्या वेळ जाग नाहीत राहत आपल्या आणि मामा पण लवकर झोपते. तर बघू देऊ कमेंट दिसणार माझ्याला. दा झोपा. आज झोपच आली नाही मला. हो ना मामा, आम्हाला बी झोपच नाही आज. आज आम्हाला काय सांगावा कुणा. तसं नाही हो मामा, 2 दिवस झालं. काल पण तुम्ही लाईव्ह वरती नव्हतात, आज पण नव्हतात. आणखीन कुणा अशोक दादांना एक लक्ष झालं ना आम्हाला दोघांना पण होतं. पण म्हणलं आता काय करावा. सध्या खूप धावपळ चालू आहे ऊस लागवड असल्यामुळं. हो ना मामा, कामाचं लय राड उठले तर त्याच्यामुळे झोपा आता मामा. आपल्याला माहिती आहे आपण शेतकरीत, आपल्याला आता झोपून सकाळ लवकर उठायला लागतंय, लय अवघड आहे हाय ते. आज नुसता चारा भरून ठेवलाय गव्हाने, खुराक नाही टाकले काय नाही तर. Like done madam.
धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात? लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या. सबस्क्रायबर पण केलंय. धन्यवाद धन्यवाद सबस्क्रायबर केल्या. हा, कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? रात्रीचे हो मामा, झालं आमचं पण रात्रीचं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आज सोमवार होता, उपवास सोडला लवकर जावा. हो का? आम्ही पण अहिल्यानगरच आहेत. कर्जत, कर्जत मधूनच आम्ही. अहिल्यानगर आपल्या जिल्ह्यातले. नमस्कार सागर दादा. ओ सागर दादा, आमचे मामा तुम्हाला नमस्कार करतात आणि माझा पण तुम्हाला नमस्कार. अहिल्या ते कुठून बोलताय? हो का? जामखेडचे आहेत का तुम्ही सागर दादा? आम्ही कर्जत, कर्जत. आम्ही कर्जत. नमस्कार आमचे संजय मामा, सागर दादा आमचे संजय मामा आहेत. अच्छा, जामखेड. मी पाथर्डी जवळ. मामा आमचे पाथर्डीच्या जवळचे आहेत. जय श्रीराम. नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. जय श्रीराम. चला, लाईव्हला लाईक करा. चांगले चांगले, धन्यवाद धन्यवाद. जय श्रीराम वाले दादा, धन्यवाद. चॅनल वरती नवीन लाईक करून घ्या.
जरशा आहेत. किती जरशा आहेत? 14, 14 आहेत, 14 जरशा आहेत. 14. जरशा आहेत म्हणून आपण आहेत. त्यांच्या जीवावर आयुष्य काय सांगता, नाही तर जरशा. गणेश कोळेकर दादा नमस्कार. गणेश कोळेकर दादा नमस्कार. भीमराव तळे, भीमराव दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नवीन वर करून घ्या, लाईक करून घ्या. नमस्कार भीमराव दादा. भीमराव दादा कुठून आहेत? आप्पा आलं वाटतं सोडून. पटपट. गेवराई सेमी. हो का? आमचे मामा बी गेवराईचेच आहेत. मामा पण आमचे गेवराई, पाथर्डी गेवराई. भीमराव दादा, गेवराई कोणती? बीड जिल्ह्यातील का? ताई कुठून आहेत? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. भीमराव दादा, मी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत तिथून आहे. कर्जत जामखेड.
भीमराव दादा, ताई कर्जत वरून बोलत आहे. हो हो भीमराव दादा, मी कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत म्हणलं ना मी तुम्हाला. भीमराव दादा गेले वाटतं पळून. पळून गेले मामा भीमराव दादा. मामा आता 12 वाजले, झोपू आपण. मामा जाऊन द्या, मरून द्या आता, कुणाची कायला वाट बघत बसायची या. शुभरात्री मामा तुम्हाला. आपल्याला सकाळ उठून भरपूर असे काम राहायचेत. <laughs> सिलोंडर सिलोंडर काय माहित बाई आपल्याला. ही गेवराई कुठं आली मला पण नाही सांगताय. गेवराई सेमी सिलेंडर मध्ये. हो य. <laughs> मामा तुमच्या गावचेच निघाले दडवून हे पण दादा. आमच्या मामाच्या मामा पण आमच्या तिकडलेच आहेत. Bye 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 bye.